नमस्कार सर्वांना, शेतकरी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आता हे टोमॅटो लावलं आहे बघा आणि एवढं मोठं टोमॅटो झालं आहे, पण त्याला तारकाठी काय अजून उभा केलेली नाही. मग आता आमचं काय काम सुरू आहे माहिती आहे का, खालच्या शेतातला जो दोडका होता तो दोडका सगळा काढला आणि आता म्हटलं त्याची तारकाठी इकडं आणायची, प्रत्येक वेळेला नवीन कुठून करायची. मग म्हटलं चला आता भांडवल गुंतवण्यापेक्षा जरा दिवस थांबलो आणि म्हटलं आता ती तारकाठी वर आणून इथला मांडव तयार करू. मग अशी आपलं खाली मी वजी बांधून देत्या आणि ती घेऊन येऊन का नाही ही तर शेतात टाकते ती. परत उद्याच्या लग्न ह्या काट्या उभ्या करायच्या, अजून खुट्या काढायच्या, त्या कैच्या गोळा करायच्या, त्या कामं तर भरपूर आहे ती. पण टोमॅटोची झाडं कशी आली ती हे सांगा बरं का एकदा कमेंट करून. थंडी पडल्यामुळं थोडं झाडं असं आकसल्यासारखी वाटते ती, पण अशी अजून म्हणजे कसं करपा वगैरे असं नागाळी अशी काय अजून आलेली नाही, कारण ह्यांची फवारणीसारखी अधूनमधून चालू. त्यांनी काट्या नेऊन टाकते त्या, तोपर्यंत मी तारा गोळा करत होती. पण म्हटलं चला जरा सावलीला जरा वेळ बसली होती, का तर माझी तब्येत जरा बरोबर नव्हती ना, कणकणी आल्या, जर उठलाय तर माझ्या चेहऱ्यावरनं कळालंच असेल तुम्हाला, पण तरी पण म्हटलं तुम्हाला सांगावंच. हे बघा भोपळ्याचा वेल लावला आहे शेडभोवतानी, त्याला भरपूर असं भोपळं बारीक बारीक लागले ती. आणि भाजी आम्ही बऱ्याच वेळा नेऊन भोपळ्याची खाल्ली, आता मात्र कंटाळा आला भोपळ्याच्या भाजीचा, इतक्या वेळा भोपळ्याची भाजी खाल्ली बघा. मी नाही तारा गोळा करत होते, ही ताऱ्याचं भेंडूळ गोळा करून झालं म्हणून म्हटलं कडला आणून ठेवावं. एक दोन एक दोन आणून ठेवलं की कसं होतंय की मला पण लय वजं परत येत नाही, तेवढं एक दोन असलं की येत नाही, मग दोन दोन झाले की तारा कडला आणून ठेवायच्या. म्हणून आपलं जशा होतील तशा आणून ठेवत्या. आणि परत कसं ही जो ज्यावेळेला वजं घेऊन येतील त्यावेळेला गाडीत नेऊन ठेवते ती, खालच्या साईडला गेल्यानंतर, खालच्या शेतात गेल्यानंतर. असं करून ते तारा नाही गाडीत पोचवते त्या बघा. म्हणजे कसं ह्याच तारा घेऊन मी गाडीपर्यंत जायचं आणि कधी ठेवून माघारी यायचं, किंवा आतनं पण इतक्या सगळ्या तारा मला काही उचलून येणार नाही त्या, त्यामुळं अशा गुंडाळल्यात बघा तारा. तर आता ती माझं तारा काढायचं काम अजून राहिलेच बरं का, पण ह्यांनी तोपर्यंत नाही कळाक टाकून आलं आणि थोडंफार राहिले त्यातून कैच्या गोळा करायच्या राहिले त्या. आणि म्हटलं की ही म्हटलं मी आता खुट्या काढतो, तर म्हटलं चला जेवढ्या खुट्या ठोकायला त्रास असतो तेवढ्याच खुट्या काढायला पण त्रास होतो बरं का. का तर जेवढं मांडव उभा केल्यानंतर बघायला दिसायला भारी दिसतो का नाही, त्याच्यापेक्षा व्याप परत गोळा करायला पण असते बरं का. जेवढं आपण डेकोरेशन केलं आहे तेवढं डेकोरेशन काढायला पण आपल्याला माहीत असतं की त्याला किती वेळ लागतो, किती टाईम जातं. आणि ह्या खुट्या काही सहजासहजी निघत नाही त्या, आणि ह्या बारक्या पण नाही त्या बरं का, लय भरपूर अशा मोठ्या केल्या त्या, का तर पावसाचं हे जग नाही परत आपलं मांडव वाऱ्यानं वायदुळानं पडून येते, म्हणून का नाही मोठ्या खुट्या करून, का तर एकदा खुटी उपसून आली की नाही की परत किती जरी केलं की परत मांडव पाहिजे असा उभा राहत नाही, काठी पडली तर कैची लावून उभा करायला त्या, पण खुट्या उपसून निघाल्या की परत काय मांडव व्यवस्थित उभा राहत नाही. त्यामुळे अशा लांबलचक आम्ही खुट्या बनवून घेतल्या त्या, लोखंडी खुट्या बनवून घेतल्या त्या. दरवर्षी नाही म्हणजे पहिल्यापासूनच आमच्या लाकडी खुट्या असायच्या.
पण म्हणलं नाही, लाकडी खुट्या कसं होतंय, कुसते त्या, मोडते त्या आणि काही व्यवस्थित अशा ठोकायला पण येत नाही त्या. पण असं आरत कच्चं म्हणजे माळवं करायला गेलं ना की असं होतं बघा. इथं 2.5 महिना टोकला होता, पावटा टोकला होता, सगळं काही काढायला लागलं. का तर आता शेत रिकामं करायचं म्हटलं की ते सगळं काढायलाच लागतंय. म्हणून ह्यातल्या पावट्याच्या जाळ्या काढल्या आणि जनावरांनी नेल्या. पावट्याच्या जाळ्या पण का नाही फुलांना असं गच्च भरल्या होत्या. पण मेहनत करताना काय करायचं, रान कुठं पाडून राखायचं असं वाटतं ना. म्हणून टोकताना कसं ज्या त्या माळव्याबरोबर टोकलं की आपलं राहतं व्यवस्थित. पण असो, आता ह्या कुठ्या काढून तर आणल्या. आता म्हटलं चला हे आता घरी नेईपर्यंत का नाही लागल्याच कुठ्या मारून घेऊया. मग सकाळपासून मी आणि मामाने ह्या काट्या उभ्या केल्या त्या बघा. आणि ह्या आता कुट्या मारायला लागली ती. मग आता एवढ्या खुट्या मारून का नाही, का तर ह्याची लांबी पण लांब आहे, त्यामुळे तिरकी अशा खुट्या मारल्या की कसं आहे, आपण तार ताणून बांधली तरी पण ती खुट्टी उचटून माघारी येत नाही. त्यामुळं जाम आपण तारकाठीचा मांडव करायला वेळ लागला तर चालेल बरं का, पण काय करायचं माहिती आहे का, मांडव हा मजबूतच झाला पाहिजे, पडला नाही पाहिजे. मग कसं होतंय, तार वगैरे तुटली की तिथल्या तिथं बांधायला येते, पण का नाही मंडप एकदा पडला की परत मंडप का नाही उभा करायचं सोपी गोष्ट नसते आणि बोजा असतोय परत. का तर टोमॅटोचा मंडप म्हणलं की परत टोमॅटोचं पण लय मात्र होतं. एकदा मंडप तुटला काय झालं की परत माल जरा खराब होतो ना. मग त्यापेक्षा का नाही आपलं मंडपाला वेळ लागला तर चालेल, पण मंडप का नाही हा मजबूतच झाला पाहिजे. आता सकाळपासून त्या बाजूच्या जवळजवळ 20-25 खुट्या ठोकून आले ते, तोपर्यंत मी काट्या उभा करत होती. आता का नाही ह्या बाजूला का नाही हे खुट्या ठोकायला लागले ती. एवढ्या खुट्या ठोकले ती ह्यांच्या हाताला 1-2 फोड तर आली ती बघा. ह्याच ती म्हणत होती राहू द्या, राहिलेल्या खुट्या उद्या ठोका, तर ती म्हणलं नाही आता लागल्या वडीन ठोकतो, परत कुठं घरी नाही आण सारखं सारखं याप करत बसायचं. त्यामुळे बघा ठोकल्या. आता माझी एवढी काठ्या उभ्या करायचं काम चालू आहे, पण आता मी पण ही करणार आहे, का तर आमचं ठिबक जरा चकाप असल्यामुळं का नाही काय झालं की काट्याच का नाही काय काय ठिकाणी जिथं वल नाही तिथं बऱ्याच ठिकाणी म्हणजे टोमॅटो लावताना व्यवस्थित ठिबक चालत होतं आणि काय झालं काय माहीत आणि अचानकच ठिबक नाही भरपूर असं चकाप वाटतंय. म्हणून म्हटलं आता त्याला काहीतरी चेकअप काढलं पाहिजे आणि मगच त्या काट्या रावल्या पाहिजे. त्या इकडं चार सऱ्याला पण का नाही लय काय वल झाली नाही, 2-3 2-3 खांडावर वल होते आणि पुढं काय वलच होण्या झाल्या. मग म्हणलं आता राहू द्या, आपण काय करू जरा उद्याच्या लाख नाही काट्या घे म्हणजे बारकं दांडकं घ्यायचं आणि जिथं जिथं चेकअप आहे ते चेकअप काढायचं, असं एक प्लॅनिंग आहे बघा. आणि आम्हाला पण आता पाणी कमी आलं आहे ना, त्यामुळे थोड्या पाण्यातच शेती करायला लागते. का तर तास 2 तास किंवा 2.5 तास अशी आमची मोटर ठिबकला चालते. पाणी भरपूर असं कमी आले, त्यामुळं थोडक्या पाण्यात आता आपल्याला शेती थोडं थोडं पाणी देऊन चालवायला लागणार कॅनेलला पाणी येईपर्यंत.
तर अशा खुट्या बघा ठोकून घ्यायची त्या. आणि लांबी भरपूर आहे तिकडं, म्हणजे पाठीमागं घास गवत आहे की नाही ते जनावरांसाठी केले. आणि आता कसं माळवं असल्यामुळे जास्त जनावरं होत नाही ती, त्यामुळं आपलं एक दोन, एक पाडी एक गाय अशी दोन जनावरं आहेत ती. मग तेवढ्यांना आपली वैरण आणि आपल्या शेतात आपण इकडं तिकडं घाण घुण काढत असतो भांगलून काय करून, त्यात एखादा गवताचा कवळाही निघाला की आपलं भागतं त्यांचं. हे अशा पद्धतीनं खुट्या मारून का नाही उद्याच्याला म्हणजे कसं एक एक काम उरकलेलं बरं असतंय ना. परत एक खुट्याचं काम झालं की काट्याचं झालं की आपलं तार ओढून घ्यायची, परत कसं बांधायला जरी कामं झालं ना त्यासाठी हे चालू आहे. तोपर्यंत बघा एवढं सगळं काम झालं. मी ह्यांना म्हटलं बास आता मला का नाही जरा बरं वाटत नव्हतं, जरा तब्येत बरी नव्हती. ह्यांना म्हटलं 5 वाजले त्या, मला आता घरी सोडा. मग ह्याने काय केलं, ड्रम भरला की म्हटलं तुला घरी सोडून येतो आणि मी औषध मारतो. मला तर वाटतंय ही 200 लिटरचा बॅलर काही पुरत नाही ह्याला औषध मारायला, का तर 20 गुंठ तरी टोमॅटो असेल ही. आणि ह्या बॅलर आता इथनं पुढं 5 वाजल्यापासून 7 वाजू दे, नाही तर 7:30 वाजू नाही तर 8 वाजू दे, एवढा बॅलर संपवल्याशिवाय काही घरी येत नाहीत बघा. का तर ह्याने बॅलर भरला आहे म्हटल्यानंतर औषध सगळंच करणार आणि सगळंच मारणार हे तर माहीतच असतंय. आणखीन मी चला म्हणते तर नाही म्हटलं, 2च राहिली त्या गोट्या मारायच्या, तेवढ्या मारतो आणि जाऊया. बरं म्हटलं चालतंय. मग तरी पण थांबले मी, म्हटलं चला तुमचं काम आवरल्यानंतर जाऊया. मग आता एवढं सगळं आमचं कामकाज आणि ह्या मांडव तयार झालेला हे कसं वाटलं कमेंट करून मला नक्की सांगा बरं का. video आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. video पाहिल्याबद्दल धन्यवाद.